भाजप जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत यांनी निलंबनाची केलेली कारवाई हे त्यांचे विचार नसून त्यांच्या नेत्यांचे विचार आहेत. प्रभाकर सावंत यांच्याकडे डायरेक्ट कारवाई करण्याची हिंमत नाही. त्यांना निलंबने करायची असतील तर त्यांच्या पेनातील शाईसुद्धा भविष्यात कमी पडेल, असा जोरदार टोला शिवसेना जिल्हाप्रमुख संजू परब यांनी हाणलाय. पाहूयात.
प्रभाकर सावंत यांनी निलंबनाची ही कारवाई केलेली आहे, पण मला वाटते त्यांचे विचार नाही आहेत, हे कोणाचे दुसऱ्याचे विचार आहेत, अन्य त्यांच्या नेत्यांचे विचार असतील. कारण प्रभाकर सावंतांकडे एवढं डायरेक्ट बोलण्याची किंवा डायरेक्ट कारवाई करण्याची मला वाटत नाही की त्यांच्यात हिंमत आहे आणि ते असं करतील. मी सांगू इच्छितो, त्यांना जर निलंबन करायचं असेल तर मला वाटतं त्यांच्या पेनातली शाईसुद्धा भविष्यात कमी प-, पडेल एवढं त्यांना निल-, निलंबन करावी लागतील असं या ठिकाणी मला सांगायचं आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.